नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात भाजपचा दारुण पराभव झाल्यानंतर भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पदांचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली होती. या संदर्भात दिल्लीमध्ये एक महत्त्वाची बैठक झाली. बैठकीची अध्यक्षता गृहमंत्री अमित शाह यांनी केली होती आणि या बैठकीमध्ये फडणवीसांचा राजीनामा फेटाळण्यात आला. दिल्लीश्वरांनी जो काही निर्णय घेतला त्याच्यामध्ये आश्चर्यकारक काहीच नाही आहे आणि अनपेक्षितसुद्धा काहीच नाही आहे. विधानसभा निवडणुका अवघ्या 3 महिन्यावर आलेल्या असताना राज्यामध्ये खांदेपालट करणं हे मूर्खपणाचं ठरेल याची जाणीव केंद्रीय नेतृत्वाला सुद्धा आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना आता फ्री हँड देण्यात आलेला आहे. देवेंद्र फडणवीस आता विधानसभेसाठी ऑपरेशन विजय सुरू करतील, परंतु त्याच्यापूर्वी त्यांनी महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर हात ठेवण्याची गरज आहे. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रामध्ये इतके राजकीय भूकंप आले की त्या भूकंपांचा महाराष्ट्रातल्या जनतेला कंटाळा आला. एखादा थ्रिलर सिनेमा असा असतो की त्याच्यामध्ये इतके टर्न अँड ट्विस्ट असतात की लोकांना त्या ट्विस्टचा कंटाळा यायला लागतो आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुद्धा नेमकं तेच होत होतं. भूकंप घडवून महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आणण्यात आली, परंतु या सत्तेचा भाजपला कोणताही फायदा झाला नाही असं चित्र लोकसभा निवडणुकीमध्ये स्पष्ट झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीनंतर भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्रातून उचलबांगडी होणार आणि त्यांची रवानगी दिल्लीमध्ये होणार अशी चर्चा होती. प्रभारी म्हणून केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी म्हणून केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची नियुक्ती झाल्यानंतर ही चर्चा अधिक जोर धरू लागली. देवेंद्र फडणवीस आणि भूपेंद्र यादव यांच्यामध्ये काही जमत नाही, यांचे संबंध ठीकठाक नाही आहेत आणि त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात काहीतरी शिस्त आहे अशा प्रकारच्या बातम्या राजकीय पंडित छातीवर हात ठेवून सांगत होते. परंतु राजकारणातली कुजबूज म्हणजे वावड्याच असतात हे या निमित्ताने पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. संघटनेच्या केंद्रस्थानी जे नेते असतात त्या नेत्यांना राज्यामध्ये जे काही घडवायचं असतं ते घडवण्याआधी प्रभारी पदाची नियुक्ती करण्यात आलेली आहे असं आपण म्हणू शकता. भाजपचं केंद्रात जबरदस्त प्रबळ आहे. केंद्रामध्ये जे नेते आहेत त्यांच्याकडे अफाट ताकद आहे. राज्यामध्ये उलटापालट घडवण्याची क्षमता या नेतृत्वाकडे आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये जर देवेंद्र फडणवीस यांना बाजूला केलं तर त्यांच्या जागी दुसरा कोण हा प्रश्न निर्माण होतोच. देवेंद्र फडणवीस यांना बाजूला करून प्रश्न संपत नाही, त्यांच्या जागी तेवढाच सशक्त पर्याय देण्याची जबाबदारी केंद्रावर येते. केंद्रीय संघटनेकडून राज्यासाठी घेतलेले निर्णय कायम चुकीचे असतात अशातला काही भाग नाही आहे. अनेकदा अशा निर्णयांमुळे इतिहास घडतो, चमत्कार होतो. 2000मध्ये गुजरातमध्ये भाजपचं सरकार होतं, मुख्यमंत्री केशुभाई पटेल होते, परंतु सरकारची परिस्थिती काही फार चांगली नव्हती. लोकांमध्ये असंतोष होता, जनता नाराज होती आणि आगामी निवडणुकांमध्ये भाजपचा सफाया होणार ही बाब निश्चित होती. अशा परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदी यांना गुजरातमध्ये धाडण्यात आलं, त्यांना तिथे मुख्यमंत्री बनवण्यात आलं आणि पुढे काही घडलं तो इतिहास आहे. परंतु सध्या तरी महाराष्ट्रासाठी केंद्राकडे नरेंद्र मोदी यांच्यासारखा दमदार पर्याय दिसत नाहीये.
देवेंद्र फडणवीस हे सुद्धा दमदार नेते आहेत आणि त्यांनी त्यांचा दम मविआची सत्ता असताना दाखवून दिलेला आहे. त्यांनी मविआचं सरकार खाली खेचून राज्यामध्ये महायुतीची सत्ता आणली आणि तेव्हा जनतेची स्वाभाविक अपेक्षा होती की देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील, परंतु त्यांना उपमुख्यमंत्रीपद बहाल करण्यात आलं. तेव्हा सुद्धा देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की मला सरकारच्या बाहेर ठेवा, मी संघटनेचं काम करेन, परंतु ही इच्छा पूर्ण झाली नाही. आता लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा तीच इच्छा व्यक्त केली आहे, परंतु ते पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री म्हणूनच जनतेच्या समोर राहणार आहेत आणि जनतेत काम करणार आहेत. संघटनेवर पकड असणारा आणि विरोधकांना आपल्या खेळीने जेरीस आणणारा आजच्या घडीला दुसरा नेता केंद्रीय नेतृत्वाकडे नाही आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास व्यक्त करण्यात आलेला आहे. महायुतीला जर पुन्हा एकदा सत्तेकडे न्यायचं असेल तर देवेंद्र फडणवीस यांना एक जबरदस्त रणनीती आखावी लागेल. जेव्हा मविआची सत्ता आली तेव्हा उद्धव ठाकरे यांनी अशा प्रकारची रणनीती आखली होती. मुस्लिम मतांना आपल्या पक्षाकडे वळवण्यासाठी उद्धव ठाकरे तेव्हापासून जबरदस्त प्रयत्न करतायत आणि त्यांची ही खेळी यशस्वी ठरली. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना जर महायुतीला विजयी करायचं असेल तर मतांचं गणित बांधणारी अशा प्रकारची रणनीती त्यांना आखावी लागेल आणि त्याचबरोबर विरोधकांनी जे मताचं गणित बनवलेलं आहे ते गणित बिघडवण्यासाठी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना रणनीती आखावी लागेल. पक्ष संघटना, महायुतीतले मित्रपक्ष आणि विरोधक अशा तीन स्तरावर ही रणनीती बनवावी लागेल आणि अंमलात आणावी लागेल. महायुतीला लोकसभा निवडणुकीमध्ये पराभवाला जे सामोरं जावं लागलं त्याची अनेक कारणं आहेत, परंतु त्याचं एक महत्त्वाचं कारण स्थानिक लोकप्रतिनिधींचा उर्मटपणा. मोदींचं नाव आणि मोदींचं करिश्मा याच्यावर हे लोक एकदा जिंकले, दोनदा जिंकले, परंतु त्यांना संधीचं सोनं करता आलं नाही. कार्यकर्त्यांशी जमेल तेवढ्या उर्मटपणे वागणं, पक्षामध्ये जे चांगले नेते आहेत ते पुढे येऊ नयेत म्हणून त्यांना चेपणं आणि मतदारांचा अपमान करणं हे धंदे हे लोक करत राहिले, आपसात राजकारण करत राहिले आणि त्याचा पुरेसा फटका त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी दिला आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा दिला. सांगलीचं आपण उदाहरण देऊ शकतो. सांगलीमध्ये नेमकं हेच घडलं. सांगलीमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी, भाजपच्या लोकप्रतिनिधींनी संजय काकांना दणकून पाडलं. त्यामुळे विधानसभेमध्ये जर भाजपच्या नेतृत्वाला यश मिळवायचं असेल तर भाजपला शस्त्रक्रिया करावी लागेल. उर्मट, आत्मकेंद्रित, कामचुकार आणि अकार्यक्षम या गुणांमुळे कार्यकर्ते आणि मतदारांमध्ये जे लोक अप्रिय झालेले आहेत त्यांना नारळ द्यावा लागेल, दलालांना दूर ठेवावं लागेल, संघाला विश्वासात घ्यावं लागेल आणि हे सगळं करताना मतदारामध्ये पक्षाची लोकप्रियता वाढवण्यासाठी भाजपच्या नेतृत्वाला प्रयत्न करावा लागेल आणि त्याच्यामुळे हे काम एखादा दमदार नेताच करू शकतो आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्राला गरज आहे. 2014 पासून राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस विरुद्ध शरद पवार अशा प्रकारचा मुकाबला सुरू आहे. सत्तेवर असताना आणि सत्तेवर नसताना देवेंद्र फडणवीस शरद पवारांना कायम भारी ठरत आले. शरद पवारांची अनेक खेळी देवेंद्र फडणवीस यांनी निकामी केल्या. देवेंद्र फडणवीस यांचा सक्सेस रेट शरद पवारांच्या तुलनेमध्ये निश्चितपणे जास्त आहे. या लोकसभा निवडणुकांमध्ये जे काही झालं तो अपवाद समजूया.
आणि त्याच्याचमुळे शरद पवार, उद्धव ठाकरे हे नेते कायम देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करताना दिसतात. लोकसभा निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा शरद पवार भारी का ठरले हे समजून घेण्याची गरज आहे. शरद पवार यांच्या पक्षाची परिस्थिती, शरद पवार यांचं नेतृत्व या लोकसभा निवडणुकीपूर्वी अत्यंत डळमळीत झालं होतं. अशावेळी शरद पवारांनी अनेक प्रयत्न केले. त्यांनी आपल्या प्रभाव क्षेत्रामध्ये जे परंपरागत विरोधक आहेत त्यांच्याशी जुळवून घेतलं. त्यांनी महाविकास आघाडीमध्ये नमतेपणा घेतला, कमीपणा घेतला. त्यांच्या पक्षाने सगळ्यात कमी जागा लढवल्या. शरद पवारांनी डोकं शांत ठेवून फासे टाकले आणि जातीची गणितं या काळामध्ये मजबूत कशी होतील असे सातत्याने प्रयत्न केले. आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला, या निवडणुकीमध्ये शरद पवार आणि महाविकास आघाडीला दणदणीत यश मिळालं. शरद पवारांना यशाची गोड फळं चाखायला मिळाली. 2014 पासून शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये जी राजकीय लढाई सुरू आहे त्याचा अंतिम टप्पा या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपल्यासमोर येणार आहे. या निवडणुकीमध्ये जर देवेंद्र फडणवीस यांना शरद पवारांना मात द्यायची असेल तर त्यांना शरद पवारांच्या खेळी आणि त्यांच्या चाली यांचा बारीक अभ्यास करावा लागेल, तशी रणनीती बनवावी लागेल आणि तसेच फासे फेकावे लागतील. आणि त्याची सुरुवात देवेंद्र फडणवीस यांना कार्यकर्त्यापासून करावी लागेल. गेल्या काही वर्षामध्ये पक्षामध्ये जो धंदेवाईकपणा शिरलेला आहे त्या धंदेवाईकपणामुळे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते एकतर थंड बसलेले आहेत किंवा फारसे सक्रिय नाही आहेत. अशा कार्यकर्त्यांना हुरूप देण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना प्रयत्न करावे लागतील. गेल्या काही वर्षामध्ये भाजपच्या केंद्रीय टीमकडून पक्षाला सतत कार्यक्रम देण्यात येत आहेत, त्याच्यामुळे पक्ष कार्यकर्ते कामधंदा सोडून याच कार्यक्रमांच्या मागे लागलेले आहेत अशा प्रकारचे चित्र दिसतंय. सततच्या कार्यक्रमांमुळे कार्यकर्त्यांची दमछाक होते. आता पुन्हा विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना विश्रांती मिळेल अशी शक्यता अजिबातच नाहीये. कार्यकर्ते दमलेले आहेत, थकलेले आहेत, त्यांना विश्रांती मिळण्याची शक्यता नाहीये. अशा परिस्थितीमध्ये त्यांना किमान हुरूप मिळावा म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या पाठीवर हात ठेवण्याची गरज आहे, त्यांच्या खांद्यावर हात ठेवण्याची गरज आहे. पक्ष देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिल्याचं चित्र आहे. आता देवेंद्र फडणवीस यांनी पक्षातल्या निष्ठावंतांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची गरज आहे, त्यांच्या खांद्यावर हात ठेवण्याची गरज आहे. कारण हे ते लोक आहेत जे सत्ता असताना मेहनत घेतात आणि सत्ता नसताना संघर्ष करतात, वार झेलतात. जे लोक शेत बहरलेले असताना दाणे टिपायला आलेले आहेत त्यांना फरक नाही पडत की शेत कोणी कसलेलं आहे, ते कोणाचं आहे आणि या शेतासाठी मेहनत कोणी केलेली आहे. जोपर्यंत दाणे आहेत तोपर्यंत ते दाणे टिपणार आणि जेव्हा दाणे संपतील तेव्हा दुसऱ्या शेताच्या शोधामध्ये हे लोक उडून जाणार आणि जाताना कदाचित विष्ठासुद्धा टाकणार. निष्ठावंत कार्यकर्त्यांची जर कदर केली, त्यांची जर काळजी घेतली तर आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये चित्र वेगळं दिसू शकतं आणि जबरदस्त निकाल लागू शकतात जे भाजपच्या बाजूने आहेत. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते व्यक्त करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.